जिवाच पाखरू तुझ्या जिवाच पाखरू, जिवाच पाखरू माझ्या जिवाच पाखरू,
अभि कुठं चालला रे?
आम्ही कुठं बी जाऊ, काय करायचंय तुला?
सोने, अभि तुझ्याकडेच असते का?
होय, माझ्याकडेच असतंय. त्या वहिनी जातेत रानात, मी पण टाइमपास म्हणून ठेवून घेते त्याला घरी, होतंय तेवढं सोबत. कारण
काय नाही.
तुला लयच पंचायती पडलेली असते तर किरण्या.
अभि सोडू का तुला गाडीवर राहणार?
अभि पाय आहेत का नाही आपल्या दोघाला?
किन्या दोन दोन पाय आहेत.
अभि तुला एक दिवस गाडीवर बसवतो बघ.
मी तुमच्या गाडी बसा.
अभि ह्या सोनीला गाडीवर बसवायला बी हिंमत लागती, आणि ती तुझ्यात आहे का ती बघ आधी.
अभि एकदा हिंमतच करतो बघ.
हम्म.
बरं जाऊ दे. अभि कसा शर्ट आपला?
अभि हा शर्ट तर मी काल भंगारवाल्याच्या अंगावर बघितला होता र.
काय नवा घेतलाय आजच. अभि तुला आवडून म्हणून. आवडलं नाही काय तुला?
तसं काय वाईट नाही, पण ह्यापेक्षा भंगारवाल्याला चांगला दिसत होता.
भंगारवाला कुठून घालून आला का की बाबा?
किरण्या, ती भंगारवाला तू तर नव्हतास ना?
ओहे तू बिघडली काय? काय बोलू नको, जातो मी.
अरे थांब की किरण्या, गाडी घेऊन जाणार होतास की आम्हाला. <laughs> आम्ही काय रे थांबला?
तुला किन्ना सारखं बोलतोय.
ती किरण्या येडा आहे. चल तू, तुला नाही समजायचं आताच, तू लहान आहे अजून. तुला पण लय समजायला लागलं रे.
किरण्या, कनू, किरण्या आहे का घरी?
हाय की.
मला वाटलं नसेल.
जिवाच पाखरू तुझ्या जिवाच पाखरू, जिवाच पाखरू
भैया, तुझा मित्र आलाय.
आ
जिवाच पाखरू.
सोने आहे काय?
हा चल बरं.
सोनू तू भांडे घास, आम्ही जरा आलोच बाहेर जाऊन.
बर.
हं, चल लवकर, लय काम आहे आपल्याला. चल.
हे बघा गावातल्या तरुणांनो, तुम्हाला एकच सांगतो, पैशाची काळजी करायची नाही, अजिबात पैशाची काळजी करू नका. तुम्हाला काय लागतंय, मटण किती लागतंय, दारू किती, आर काय लागतंय ते मला सांगा रे. खंबीर आहे आपण तुम्हाला पैसा पुरवायला. हा, पण एका जीवानं काम केलं पाहिजे बरं का, एका जीवानं.
हो दादा,
मान्य आहे ना तुम्हाला? तुम्हाला मान्य आहे?
हो दादा.
शाबास, लागा कामाला मग. हा.
दादा साहेबांचा.
<laughs>
बया, तुला काय कळतं का नाही रे? सारखं मोबाईल घेऊन बसायला लागलास. पेपर जवळ आलेत ना?
ए माझी मला कर, तुझं बघ तिकडं
पप्पालाच नाव सांगते मी, थांब जरा.
जा सांग.
अगं तनू, आहेस का घरात?
अगं सोनी, तू आहेस वय, ये की बस.
अगं तनू, तू कुठल्या विषयाचा अभ्यास करते?
मराठीचा.
बरं जाऊ दे, मला तेवढी इतिहासाची वही दे की तुझी.
बर देते, पण उद्या मला माघारी पाहिजे बघ.
हो बाई देते, आधी दे तरी.
बरं बस की तू, मी आली वही घेऊन.
नग मी काय रिकामी नाहीये बसायला, काम आहेत मला लय.
तनू आता चालू का नाही मी रानातून?
मनात तू ध्यानात तू भासात तू जवळी येना. उडतया बिर बिर jivach pakharu, झुरतया तुझ्यावर jivach पाखरू.
हे घे आणि उद्या नक्की दे बघ.
हो देते, काय ग सारखं देते म्हणलं तर. बरं येऊ का तनू?
हो.
आणि तनू अभ्यास कर जरा, तुझा अभ्यासाकडे काहीच लक्ष नाही, नुसती मोबाईल बघत बसती.
तनू मी आलो तर एका मिनिटात.
जा, तुला काय काम आहे?
ऐ सोने थांब.
का रे किरणे,
सोने तुला तर माहिती आपल्या गावातलं मतदान चालू आहे.
मग मी काय करू?
आपला आप्पा उभा राहिला ग्रामपंचायतला.
आपला आप्पा
आमचं गे
मग तसं म्हण ना.
घरी सांग तात्याला ती मतदान आप्पालाच करायला.
किरण्या, ह्या मतदानाचे विषय सोड, जरा अभ्यासाकडे लक्ष दे, परीक्षा जवळ आल्यात. काय मतदान मतदान लावलंयच रे? ते आप्पा ती बघून घेते, तू कशाला ह्या सगळ्यात पडतो?
प्रचार चालू आहे जरा करावं लागतंय.
प्रचार करणारा, अभ्यासाचं बघ, प्रचार करतोय.
सोने तात्याला नाहीला सांग आप्पालाच मतदान करायला.
सुनता इकडे का?
काय रे पक्या, कुठे गेलतीस? तनुकडे गेलते.
कशाला गेलती का सुनताय?
तनुकडे गेलते इतिहासाची वही आणायला. पण का रे, तुला काय इथं बसून चौकशा पडल्या तर?
काय नाही.
पक्या, मी काय म्हणतोय, सोनूताईला काय कळतंय का नाही रे?
का रे लक्या?
अगं सोनूताई, तुमच्या तात्या तिकडे तुला हुडकी द्यात, जा की घरी.
अय लक्या, फिरत नव्हते बसले, तनुकडून इतिहासाची वही आणाय गेलते. स्वतः फिरायचं आणि दुसऱ्याला बोलायचं.
सुनताई थांब ग.
का रक्षा?
तुला दहावीला किती मार्क पडली होती?
नव्वद टक्के पडले होते. का रक्षा?
सोनताई, मी बी अभ्यास करून तुझ्या एवढीच मार्क घेतो बघ आता.
बरं जाऊ दे अक्षा, जरा बसण्यापेक्षा तिघं बी चांगला अभ्यास करा आणि चांगले मार्क मिळवा.
तुझा घरी आधी.
अहो मालकीन, ऐकलं का?
काय हो, काय म्हणतात?
अहो जरा आमच्याकडे बी लक्ष द्यायचा. या या, बसा बसा. एक आनंदाची बातमी सांगतो तुम्हाला, बसा.
बोला, काय म्हणतात?
तुम्हाला काही माहिती आहे का?
काय
नाही काही माहिती?
नाही ना, काय माहिती.
अहो, मग ते तर सांगायला बोलवलं तुम्हाला मी.
हा बर, बोला.
हा. अ, नाही म्हणजे हा दादा सावकार आता गावचा सरपंच होणार. हा
अहो काय काय होणार तरी, काय काय करणार तुम्ही?
का तुम्हाला आवडलं नाही?
अहो तसं नाही हो म्हणायचंय मला.
हा मग आवडलं ना मी सरपंच झाल्यानं?
हो बाई, काहीतरीच असते तुमचं.
आता ह्याच्यात काय काहीतरी आहे. अहो जे व्हायचे तेच सांगतोय ना हो तुम्हाला.
बरं ठीक आहे, व्हा मग.
हा आता कसं बोललात,
तुमची इच्छा आहे तर व्हा.
आनंद वाटला बघा. लक्ष्मीच्या तोंडातून शब्द आलेला खरा होत असतो, पण आनंद वाटला.
हो का? हम्म. काय काय होणार काय काय नाही, मला खूप काम आहेत, मी काम करणार.
का रे सोन्या, वापस आलास?
तनू, पाणी दे की.
जा आता घ्या जा.
अगं दे ग.
बर देते.
मनात तू ध्यानात तू भासात तू जवळी येना, उडतया बिर बिर jivach pakharu झुरतया तुझ्या.
अर्धा.
तनू, पाणी लय गोड लागलं बघ.
आमच्या टाकीत आम्ही रोज साखर टाकतो म्हणून तुला वाटत असेल गोड पाणी.
काय तरी मला वाटलंच होतं असलं तुम्ही काहीतरी करीत असताना.
गप्प आहे तू, काय पण बोलू नको.
जाऊ दे, माझं तोंड गोड असेल.
सोने, कसा शर्ट?
काय रे किरण्या, सकाळपासून कसाय शर्ट आणि कसाय शर्ट लावलंय?
तुला आवडला नाही?
हाय तसा बरा.
तुला आवडन म्हणून तर घेऊन आलो की ग, नवाच आणलाय.
मला काय, मला आवडायला मला ताजमहल बी आण आवडल, तू का आणून देणार आहेस का?
अरे मी शेतकऱ्याचं पोरग आहे का श्रीमंताचं नाही कोणाचं ताजमहल आणून द्यायला.
श्रीमंताचं असतं तर आणून दिलं असतंच का? तू पण का नाही किरण्या,
अरे बरं जाऊ दे, तू जास्त बोलू नको. तू सांगते का मी सांगू?
तूच बोलायला लावतो मला जास्त, तूच बोल आता, मी नसते बोलत.
बरं जाऊ दे, बोलतो. व्हिडिओ लाईक करा,
चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका.
शेअर करा आणि jivach pakharu.
काय हा असं म्हण की रे जरा. जा बरं तू इथला, उठ उठ तू किरण्या, जा बरं जा.
तू निघ आता.
जावा येते तेव्हा डोकंच खातंय.
साजणी मी प्रेम तुझ्यावरी करतो या, साजणी मी प्रेम तुझ्यावरी करतो या. मनात तू ध्यानात तू भासात तू जवळी येना, मनात तू ध्यानात तू भासात तू जवळी येना. उडतया बिर बिर jivach pakharu, झुरतया तुझ्यावर jivach pakharu. मनात तू ध्यानात तू भासात तू जवळी येना, मनात तू ध्यानात तू भासात तू जवळी येना. jivach pakharu तुझ्या jivach pakharu, jivach pakharu माझ्या jivach pakharu.